सोमराव मुळीक, राहणार सासकल. सीताफळाच्या विश्रांतीच्या काळात जे पूर्व करायची कामे म्हणजे अं, झाडाची पोकळी करणे आणि हे काम आता के करून घेतलं आहे आणि खत व्यवस्थापन आता मी क करून घेतलेलं आहे आणि त्याला आता पाणी देऊन विश्रांतीच्या काळाला सोडलेलं आहे सगळं आता हे. ह्याची पोकळी करून घेतल्यानंतर आता हे रेस्ट पिरियडला मेपर्यंत रेस्ट पिरियडला आपण हे सोडलेलं आहे आणि रेस्ट पिरियड झाल्यानंतर मेच्या नंतर छा- छाटणी होणार आहे. विश्रांतीच्या काळात अं, म्हणजे जे जास्त गच्ची झालेली आहे, समजा जास्त अं, अतिरिक्त काड्या आहेत त्याची विरळणी करून घ्यायची आणि लिमिटेडच काड्या फक्त बागेवरती ठेवायच्या. लिमिटेड काडी असल्यामुळं माल अं, म- म- सूर्यप्रकाश अं, व्यवस्थित मिळतोय झाडाला आणि माल सेटिंग व्यवस्थित होतोय काड्यांची विरळणी असली की. अं, कळीचं प्रमाण जास्त निघतंय आणि उत्पन्न स- जास्त निघतंय तुमचं काड्यांची संख्या कमी असली की. त्या काढलेल्या त्या आपण अं, जा न जाळता त्याचे म, रोटरनं किंवा तुमच्या ते मशीन आले त्याने कुट्टी करून तेच परत झाडाला सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी परत ते त्याचा वापर करावा.